नमस्कार, आपण पाहतात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, अंजीरवाडीतील तरुण भायखळा भाजी मार्केटमध्ये भाजी विक्रेता ते माझगाव, मुंबई नंबर 10 माझगाव येथील शिवसेनेचे लढवय्ये नगरसेवक, नंतर शिवसेनेचे मुंबईचे महापौर, नंतर आमदार आणि नंतर मंत्री असे जे महोदय आहेत ते लढवय्ये नेते माननीय छगन भुजबळ यांचा शपथविधी पार पाडला. खरं म्हणजे असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ असे जे म्हणतात, तो जो प्रसंग आला ते धनंजय मुंडे यांनी असंगाशी संग केला आणि त्या असंगाच्या संघामुळे त्यांना त्यांचं मंत्रिपद गमवावं लागलं आणि त्या धनंजय मुंडेंच्या जागेवर माननीय छगन भुजबळ यांची मंत्री म्हणून नियुक्ती माननीय अजित पवार साहेबांनी केलेली आहे. आणि पहा की जे संतोष देशमुख सरपंच यांची निर्घृण हत्या आणि त्या हत्या करणारे जे नराधम आहेत ते बहुतेक माननीय धनंजय मुंडे यांचे मित्र आणि त्यांनी केलेल्या कृत्यामुळे धनंजय मुंडे गोत्यात आले आणि त्या कालखंडामध्ये होणाऱ्या चर्चांमध्ये मग अनेक प्रकारचे भ्रष्टाचार, अनेक प्रकारच्या मारामाऱ्या, खून, मर्डर वगैरे या सगळ्या गोष्टीच्या उहापोह संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे आणि संबंधितांना जेल, ते मंडळी सध्या जेलमध्ये आहेत आणि त्या दरम्यान माननीय धनंजय मुंडे यांना देखील जेलमध्ये जावं लागणार अशा पद्धतीचे अंजली दमानिया, जरांगे पाटील ही सगळी मंडळी बोलत असतात, परंतु ते काही जेलमध्ये गेले नाहीत, परंतु त्यांना त्यांचं मंत्रिपद गमावं लागलं. तर जेलमध्ये जाता जाता आतापर्यंत वाचलेत ते धनंजय मुंडे यांच्या जागेवर जेलमधून जे जेलची हवा खाऊन जे आलेले आहेत ते माननीय छगन भुजबळ आता पुन्हा महाराष्ट्राचे मंत्री झालेले आहेत. छगन भुजबळ हे कुणी साधी सुधी व्यक्ती नाही.
अंजीरवाडी म्हणजे भायखळा एरियामधून शिवसेनाच्या संपर्कात आले, माननीय बाळासाहेब ठाकरेच्या ते संपर्कात आले आणि माननीय बाळासाहेबांच्या त्या काळामध्ये जेवढे जेवढे नेते संपर्कात आले ते फार मोठे नेते झाले. त्यापैकीच एक छगन भुजबळ. परंतु छगन भुजबळांनी आपल्या वक्तृत्वाने आणि छगन भुजबळांनी आपल्या डेअरिंग आणि आपल्या हिमतीने त्यांनी त्यांची पदं भूषवलेली आहेत. आणि हे आपल्याला सांगावंसं वाटतं की माननीय छगन भुजबळ यांच्यामुळे काही प्रमाणात शिवसेना ग्रामीण भागामध्ये पोहोचली आणि OBC आणि इतर मागासवर्गीयांमध्ये शिवसेनेमध्ये शिवसैनिक हे जास्तीत जास्त सामील झाले आणि गावोगावी शिवसेनेच्या शाखा उघडल्या गेल्या त्या माननीय छगन भुजबळ यांच्यामुळेच. परंतु माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक वेळेला छगन भुजबळांना सपोर्ट करून, त्यांना मदत करून आणि त्यांना महत्त्वाचे पदं देऊन त्यांचा सन्मान केला होता. आणि आपल्याला आठवतं की ज्या वेळेला सीमा प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे मोठं आंदोलन झालं होतं आणि त्यावेळेला कर्नाटक सरकारने बेळगावमध्ये मराठी माणसांना पूर्ण मज्जाव केला होता, सीमाबंदी केली होती आणि त्या दरम्यान माननीय छगन भुजबळ हे वेषांतर करून म्हणजे व्यापारी, मुसलमान व्यापारी बनून आणि हे कडेकोट पोलिसांच्या पहाऱ्याला न जुमानता सीताफिनी हे छगन भुजबळ ते बेळगावमध्ये पोहोचले होते. आणि बेळगावमध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र जिंदाबाद आणि बेळगावसहित संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी घोषणा केली. आणि त्या दरम्यान कर्नाटकी पोलिसांना या भुजबळांना मरणाचं मारलं होतं, त्यांचा बंबाळ केलं होतं आणि जेलमध्ये देखील टाकलं होतं. तेव्हा अनेक हालअपेष्टा देखील भुजबळ साहेबांनी या सोसलेल्या आहेत. तेव्हा एक नगरसेवक, आमदार, महापौर, मंत्री आणि जेलवारी अशा अनेक विविध रूपामध्ये आतापर्यंत त्यांचं कार्य आहे. आणखीन एक त्यांच्या आयुष्यामधील एक आंबेडकरी समाजामध्ये एक सातत्याने रुखरुख असते जुन्या लोकांच्या, की ज्यावेळेला रिडलचं एक मोठं आंदोलन झालं माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत जो प्रचंड मोर्चा झाला होता आणि त्या मोर्चामधील काही भीमसैनिक हुतात्मा चौकामध्ये गेले होते आणि त्या हुतात्मा चौकामध्ये हे दलित गेले आणि भीमसैनिक गेले म्हणून दुसऱ्या दिवशी हे छगन भुजबळ शिवसेनेमध्ये होते आणि या छगन भुजबळांनी त्यावेळेला केवळ भीमसैनिक दलित समाज हुतात्मा चौकात गेला म्हणून त्या हुतात्मा चौकाचं गोमूत्र शिंपडून त्या ठिकाणी ते पवित्र केला. म्हणजे हे दलित लोक हे हुतात्मा चौकात गेल्यामुळे त्याला विटाळ झाला आणि म्हणून ते पवित्र करण्यासाठी याच भुजबळांनी गोमूत्र शिंपून आणि त्यावेळेला तिथं साफसफाई केली होती. ही देखील जुन्या भीमसैनिकांना आणि आंबेडकरी समाजाला याची कधी ना कधीतरी आठवण येते. परंतु तेच छगन भुजबळ सातत्याने सांगतात का मी फुले शाहू आंबेडकरांचा वारसदार आहे आणि मी पुरोगामी आणि मी फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारा माणूस आहे आणि मी कुठल्या पक्षात गेलो तरी मी माझी भूमिका मी सोडणार नाही. फुले शाहू आंबेडकर विचार हे सातत्याने मांडत असतात आणि त्याचाच प्रत्यय त्यांनी आता जे शपथ घेतली, आज जी शपथ घेतली त्यावेळी त्यांनी जे शपथ घेतली तर त्यांनी गांभीर्यपूर्वक शपथ घेतली, तर एक काही अंशी फुले शाहू आंबेडकरवाद त्या ठिकाणी जपला असं आपल्याला म्हणता येईल. तेव्हा या ठिकाणी अनेक त्यांचे जे जे ज्या वेळेला या तिन्ही सरकारांचं बहुमतामध्ये सरकार ज्यावेळेला आलं आणि मंत्रिमंडळाची स्थापना झाली, त्या मंत्रिमंडळाच्या स्थापनेमध्ये हे सिनियर असणारे अजित पवार गटाचे छगन भुजबळराव यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यावेळेला भुजबळांचे समर्थक अत्यंत नाराज झाले होते आणि ती नाराजी आपण पाहिली आहे. अनेक OBC नेत्यांनी, जे उतावळे नेते आहेत त्यांनी अनेक ठिकाणी आंदोलन देखील केली होती आणि नाराजी व्यक्त केली होती. किंबहुना माननीय छगन भुजबळ देखील त्यांची नाराजी लपवू शकले नाहीत आणि ते त्यांनी देखील त्यांची चिडचिड त्या ठिकाणी व्यक्त केली होती. परंतु देर आया दुरुस्त आया आणि या धनंजय मुंडेंच्या निमित्ताने छगन भुजबळरावांना पुन्हा मंत्रिपदाची शपथ मिळालेली आहे. तेव्हा माननीय छगन भुजबळ यांच्याकडून सामान्य जनतांची हीच अपेक्षा आहे की त्यांनी गोरगरिबांची सेवा करावी आणि त्यांना मिळणारं जे खातं आहे, त्यांना मिळणारे जी त्यांना जे शरद पवार साहेब जे खातं देतील त्या खात्याची त्यांनी सेवा करावी आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची सुवर्णसंधी भुजबळ साहेबांवर आलेली आहे. भुजबळ साहेबांवर आतापर्यंत अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, अनेक गोष्टी त्यांच्या संदर्भात झालेल्या आहेत, जेलवारी करून ते देखील आलेले आहेत. परंतु आणि अंजली दमानिया असतील किंवा ते आता जरांगे असतील यांची आता चिडचिड सुरू होणार आहे आणि छगन भुजबळांचे समर्थक आहेत त्यांना एवढा हर्षवायू झाला असेल की त्याच्यातील काही जणांना अटॅक देखील येण्याची शक्यता आहे, परंतु त्यांनी जरा संयम ठेवावा आणि साहजिकच त्यांच्या अनुयायांना अत्यंत आनंद झाला असणार आहे. त्याचप्रमाणे अंजली दमानिया किंवा इकडे जरांगे पाटील यांचा देखील BP वाढला असेल त्यांच्या मंत्रिमंडळाच्या समावेशामुळे. तेव्हा अशा माननीय छगन भुजबळ यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की तुम्ही माननीय छगन भुजबळ, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अंजीरवाडी म्हणजे मुंबई नंबर 10मध्ये असणारे अंजीरवाडी, त्या चाळीमध्ये राहणारे छगन भुजबळ, त्यांचे आईवडील भाजी विक्रेते होते. भुजबळ साहेबांचे आईवडील भाजी विक्रेते होते आणि भायखळ्याच्या भाजी मंडई प्रसिद्ध आहे. भायखळा स्टेशनपासून 4-5 मिनिटाच्या अंतरावर जी भाजी मंडई आहे त्या भाजी मंडईमध्ये त्यांच्या आईवडिलांचा गाळा होता. आजही तो गाळा आहे असं म्हणतात आणि त्या ठिकाणी भुजबळ साहेबांनी काही काळ भाजी विकलेली आहे. तेव्हा अंजीरवाडीच्या चाळीमध्ये राहणारा आणि भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये भाजी विकणारा छगन भुजबळ आज अब्जाधीश आहेत. नाशिकमध्ये त्यांच्या करोडच्या जमिनी, बंगले आणि त्यांचे नवी मुंबईमध्ये असणारे फ्लॅट्स, त्यांचे व्यापारी गाळे आणि त्यांच्या संस्था आणि त्यांच्या कारखाने, कंपन्या ह्या वारेमाप आहेत. आणि निश्चितपणे मराठी माणसाने का अशा प्रॉपर्ट्या मराठी माणसाने का बनवू नयेत? आणि मग गुजराती, इतर समाजाचे, इतर परप्रांतीय येऊन या मुंबई शहरामध्ये हजारो करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी बनवतात. मग आपल्या मराठी माणसाने अशा प्रॉपर्टी का बनवू नयेत? हा त्यांचा हक्क आहे. तेव्हा फक्त सनदशीर मार्गाने प्रॉपर्टी जमवायला पाहिजे आणि सनदशीर मार्गाने अब्जाधीश करोडपती माणसं झाली तरी चालतील, अशा पद्धतीने एक धारणा असते. परंतु आजच्या घडीला माननीय छगन भुजबळ हे गरीब राहिले नाहीत, तर त्यांना भाड्यापोटीच त्यांचे जे व्यापारी गाडे आहेत आणि त्यांच्या ज्या संस्था आहेत आणि त्यांचे जे शेअर वगैरे असतील त्याचं जे व्याज मिळतं तेच करोडो रुपयाचं महिन्याचं असणार आहे. तेव्हा माननीय छगन भुजबळ यांनी या महाराष्ट्राच्या सेवेसाठी, आणि आता महाराष्ट्र शासन एक तिजोरी त्यांची खाली आहे आणि लाडक्या बहीण योजनेसाठी माननीय अजित पवार साहेब हे समाज कल्याण खात्याचे पैसे वळवतात, हे सातत्याने आपण ऐकतो. तेव्हा माननीय छगन भुजबळ यांनी एक थोडासा क्रांतिकारक निर्णय घ्यावा की माननीय छगन भुजबळांनी त्यांना मिळणारा जो पगार ते घेऊच नाहीत आणि तो जो पगार आहे तो त्यांनी लाडक्या बहिणीसाठी द्यावा म्हणून. आणि असं जर भुजबळ साहेबांनी केलं तर त्यांचं इतिहासात अजरामर ते होऊन जातील. तेव्हा हा मुद्दा जरी वेगळा असला तरी ते काय या गोष्टी करणार नाहीत, परंतु केल्या तर कितीतरी बरं होईल, आणखीन त्याचं नाव मोठं होईल आणि जेलमधून आल्याचा ठपका हा पुसला जाईल. आणि त्यांनी आता जास्तीत जास्त जनतेची सेवा करावी. कुठलीही प्रॉपर्टी, आता प्रॉपर्ट्या भरपूर झाल्या, त्यांची मुलं पण, त्यांची मुलं बाळं, सोना वगैरे सगळ्या पद्धतीच त्या सगळं सेटल झालेले आहेत उद्योगामध्ये, वेगवेगळ्या धंद्यामध्ये वगैरे. आणि आता त्यांना स्वतःच्या त्यांची पत्नी आणि त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने सगळे मानधन मिळतं, औषध पाणी, प्रवास सगळ्या फुकट आणि सगळा पगार वगैरे सगळे असणार आहे. तेव्हा या गोष्टीचा जर त्याग केला आणि फक्त महाराष्ट्राच्या जनतेची खऱ्या अर्थाने त्यांनी सेवा केली आणि गोरगरिबांना न्याय दिला तर छगन भुजबळ साहेब तुमचं इतिहासामध्ये नाव कोरलं जाईल. असंही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा काही व्यक्ती आहेत की त्यांना मंत्रिपद म्हणजे ते हयात आहेत म्हणजे हातात काठी आली तरी त्यांना मंत्रिपद पाहिजेच आणि ते मंत्रिपद त्यांना मिळालंच पाहिजे अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा असते. तेव्हा हरकत नाही, त्यांच्या कर्तृत्वाने ते मंत्रिपदापर्यंत पोहोचलेले आहेत, आपलं त्याच्यावर काय म्हणणं नाही. परंतु त्या भुजबळ साहेबांना एक प्रशासकीय प्रचंड अनुभव आहे आणि त्या माध्यमातून ते महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करतील एवढीच आपल्याला अपेक्षा आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असू द्या, पण तुम्हाला जे अजित पवार साहेबांनी संधी दिली, तुम्ही अजित पवार साहेबांवर खूप नाराज झाले होते, चिडचिड तुम्ही व्यक्त केली, हे आपण समाज माध्यमातून महाराष्ट्रातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. तुमचे समर्थक देखील खूप चिडचिड झाले होते, हे लोकांनी पाहिलेलं आहे. परंतु त्याच अजित पवार साहेबांनी आता तुमची वर्णी पुन्हा एकदा मंत्रिपदावर लावलेलं आहे. खरं म्हणजे पहा, काही असे आमदार आहेत की 3-3, 4-4, 5-5 वेळा निवडून आलेले आहेत, पण त्यांना कधीही मंत्रिपद मिळालं नाही. परंतु छगन भुजबळ ही वेगळी व्यक्ती आहे आणि त्यांना मंत्रिपदामध्ये घेणंच गरजेचं आहे. कारण OBC समाजाचा नेता आणि एका मराठी समाजाच्या जे प्रचंड आंदोलन उभं राहिलं होतं किंवा आता त्याचं नेतृत्व जरांगे पाटील करतायत, तर या जरांगे पाटील साहेबांना टक्कर देण्यासाठी आणि ती सगळी मराठ्यांची उणीव भरून काढण्यासाठी OBC नेत्यांना मंत्री करणं गरजेचं होतं राजकारणामध्ये आणि तो डाव अजित पवार साहेबांनी साधलेला आहे. तेव्हा या ठिकाणी भुजबळ साहेबांचं अभिनंदन करूया आणि भुजबळ साहेबांनी मराठी जनांची सेवा करावी आणि कुठलाही भ्रष्टाचार आणि या गोष्टीचं परत त्यांच्यावर डाग लागणार नाही याची काटेकोरपणे काळजी घ्यावी आणि तशा पद्धतीने भुजबळ साहेब करतील व महाराष्ट्राची सेवा करतील. आपल्या माझ्या समय क्रांती यूट्यूब चॅनलच्या वतीने मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो, त्यांना अभिनंदन करतो व त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडो अशा एक इच्छा व्यक्त करतो. तेव्हा या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.